मनमोहन रामेश्वर गग्गड यांच्यासह त्यांचे कुटुंब आप्तस्विकांनी ऋषीपंचमी निमित्त नांदगाव पेठ येथील दोनद या गावी असलेल्या श्री गणेशपूर_मंदिर येथे मोठ्या उत्साहात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. यावेळी भगवान श्री गणेशाला प्रसाद अर्पण करून सर्वांनी भजन व कीर्तन केले. यावेळी श्री गणेशांची आरती करण्यात आली. शेवटी उपस्थित भावांना बहिणींनी राखी बांधून सर्वांनी वनभोजनाचा आनंद लुटला. amravati शहरातील मनमोहन रामेश्वर गग्गड यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ऋषीपंचमी सोहळ्याचे आयोजन सुमारे 100 वर्ष जुनी प्राचीन नांदगाव पेठ येथील दोनद गावात असलेल्या जागृत मूर्ती श्री गणेशपूर_मंदिर येथे अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करून अनेक कुटुंबांनी सहभाग घेतला. या ठिकाणी नागपूर, यवतमाळ, मलकापूर, धामणगाव, जामठी येथील भगिनी ऋषीपंचमीला मंगल उत्सव साजरा करण्यासाठी आल्या होत्या. भगवान श्री गणेशाला प्रसाद अर्पण करून सर्वांनी भजन कीर्तन केलेत.
मेरी हवा में सर सर करता तेरा पीताम्बर मतवाला, हवा में सर सर करता तेरा पीताम्बर मतवाला, कितना सुंदर लागे निवारी, कितना लागे।
यावेळी श्री गणेशजींची आरती करून सर्वांनी आनंदोत्सव साजरा केला. उपस्थित सर्व बहिणींनी भावांना राखी बांधली, तर सणासोबतच सर्वांनी वनभोजनाचा आनंदही लुटला. या कार्यक्रमात समस्त गग्गड परिवार उपस्थित होते, तर उपस्थित सर्व भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला.